आरक्षणाच्या मुद्द्यावर सातत्यानं आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा Mahayuti वर टीकास्त्र सोडले. मनोज जरांगे पाटील यांनी बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ या घोषणावरही टीका केली. आम्ही छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मानतो, मराठे हे हिंदूमधील मोठी जात असून आमचं आम्ही पाहून घेऊ, असं मनोज जरांगे यांनी म्हटले. PTIने दिलेल्या वृत्तानुसार मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले, जे लोक हिंदू खतरे में है म्हणतात त्यांना मराठ्यांची आरक्षण लढ्यातील एकजूट दिसत नाही का, असा प्रश्न त्यांनी केलाय. बटोंगे ते कटोंगे आणि एक है तो सेफ है हे दोन्ही घोषवाक्य कोणासाठी आहेत असं विचारताना मराठा ही हिंदूमधील मोठी जात आहे, तेव्हा आम्ही आमचं बघून घेऊ, आम्ही शिवछत्रपतींचं हिंदुत्व मानतो, असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय. मुस्लिमांविरोधात मराठा समाजाच्या हातात लाठ्या देऊन त्यांचा वापर केला जात असल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. मराठा समाजाकडून पाडापाडी होणार आहे. मराठा समाजामध्ये मतदानामध्ये कोणताही संभ्रम नसून लोकसभेमध्ये सांगितले तेच विधानसभेत होणार असल्याचं सूचक वक्तव्य त्यांनी केले. मुस्लिम, दलित व्यापाऱ्यांच्या मनात सत्ताधाऱ्यांविषयी असंतोष असून मतदानातून व्यक्त होणार असल्याचं त्यांनी या निवडणुकीत सांगितले. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आणि इतर समाजातील उमेदवारीसह आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं म्हटलं होतं. मनोज जरांगे यांनी काही इतर समीकरणे जुळवण्याचा प्रयत्न केला. मराठा, दलित, मुस्लिम या मतांच्या फॉर्म्युल्यावर निवडणुकीची स्ट्रॅटेजी ही ठरवण्यात आली होती. मात्र जरांगे यांनी ऐनवेळी निवडणुकीतून माघार घेतली. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण या विरोधकांना निवडणुकीत पाडण्याचं आवाहनही केलंय.